या बातमीचे प्रायोजक Spice and Ice Events, Solapur.
Ujani धरणातून कॅनॉलद्वारे जे पाणी सोडण्यात येत आहे ते पाणी अजूनही सुरूच आहे. त्यामुळं मोहोळजवळील लांबोटी शिवारामध्ये असं दुथडी भरून कॅनॉल वाहत आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की उजनी धरणातील आजची पाण्याची पातळी वजा 5% इथपर्यंत खाली गेली आहे आणि 12 फेब्रुवारीपर्यंत शेतीसाठी उजनीच्या कालव्यातून पाणी सोडण्याचं काम सुरूच आहे. त्यामुळं आणखी 10 ते 12 दिवस हे पाणी वाहणारच आहे. या पाण्याचा शेतकऱ्यांना किती फायदा होतो हे देव जाणे, मात्र यंदाच्या वर्षी पाण्याचं नियोजन चुकलं आहे. जवळपास 60% भरलेलं धरण 2 ते 3 महिन्यातच वजा पातळीवर गेलं आहे आणि सध्या कॅनलमधून जे पाणी वाहतंय त्यामुळं शेत शिवार बऱ्यापैकी फायदेशीर असेल नसेल माहीत नाही, मात्र याचा पाणी उपस्यावर खूप मोठा परिणाम होत असून उजनी धरणातील पाणी पातळी वजा गेली आहे. त्यामुळे मार्च आणि एप्रिल महिन्यात धरणातील पाणी पातळी जवळपास 50 ते 60% जाईल अशी शक्यता आहे. लांबोटी शिवारमधलं हे दृश्य दिसतंय. कॅनॉल असा दुथडी भरून वाहतोय. एकीकडं Solapur जिल्ह्याला उन्हाळ्याच्या आतापासूनच झळा लागू लागल्या आहेत, त्यामुळं एप्रिल, मे आणि जून हा महिना कसा असेल यांचे अंदाज बांधले जात आहेत. बहुतांश तालुक्यामध्ये टँकरद्वारे पाणी पुरवठा सुरू होईल अशी चिन्हे आहेत आणि दुसरीकडं उजनी धरणातून हे अजूनही बेसुमार पद्धतीनं कालव्यातून पाणी सोडणं सुरूच आहे. आजची उजनी धरणातील पाणी पातळी वजा 5% गेली असून मार्च आणि एप्रिलमध्ये ही पाणी पातळी वजा 30 ते 40% जाईल असा अंदाज आहे.
मारुती सुझुकी फ्रॉन्स अत्याधुनिक आणि अनेक नवीन फीचरसह झाली launch. Futuristic and sporty SUV car, new age aerodynamic design, 16 inches gymnastic precision cut alloy wheel, powerful 1.0 K series turbojet engine, wireless charger, head up display, 360 view camera, 6 airbags, 6 मॉडेलमध्ये उपलब्ध. Fronx, the shape of new. गाडीच्या बुकिंगसाठी आजच संपर्क साधा. चव्हाण मोटर्स, अशोक चौक, Solapur. मोबाईल 8805986844.